नमस्कार मंडळी, माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आम्ही, माझे मित्र आणि मी बाहेर आलेलो आहोत, तर पाहू शकता आमची मजा थोडीफार. आमचा इथे फोटोशूट चालू आहे, लखन शेठ आणि दुर्वेश शेठ. रेणुसेसचे मालक काय का रेणुसेसचा का नाव नको घेऊ आपण, रेणुसेसचे एम्प्लॉय आहे.
उद्या किल्ल्यावर जातो कर्नाला.
कर्नाला किल्ल्याचा प्लॅन झाला इकडं. तुला सुट्टी भेटेल काय? आयला म्हणजे तुझी सुट्टी बघलीस काय? हा, हे आपले दुर्वेश शेठ. दुर्वास, आपली वट दाखव. कोणचा काय टाइम भेटला तर येईल.
आम्ही आता टाइमपास घेतलेला आहे. आम्ही आता बघू शकता कसं लागलं.
काय ना.
व्हायलाच पाहिजे भाऊ आपल्या इथं. आता आमचे प्रसाद भाईला पप्पाचा कॉल आलेला आहे, तरी पण बघा कसा बोलतोय तो.
आलो आलो.
लॉकर झालाय हो.
ब्लॉकर नवीन ब्लॉग चालू आहे आमचा. कॅमेरामॅन बदलवलंय हो. मग आयफोन शूटिंग साठी काय आजा शेठ? आजा बघ, रेणुसेसचा जुना एम्प्लॉय आहे आजा. एम्प्लॉयच बोलायला लागल. आजा इकडं बघ. एवढी पोर न्यायला आता कोणची.
त्याला 20 रुपये, 15 रुपये दिला असत मी. चल. हाय guys, आमचं आता खाऊन झाले, आम्ही आता घरी चाललो. आम्ही आता गाडीवर बसतो.
तुम्हाला हा ब्लॉग आवडल्यास शेअर करा, लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. Thank you.